गोष्ट आहे एका आईच्या ममतेची. श्योपूर शहरातील रेल्वे कॉलनी येथे राहत होते भुवेंद्र पचौरी आणि त्यांची बायको उषा देवी. मूळचे मुरैना जिल्ह्यातील सबलगड गावचे रहिवासी. दोघंही उच्च शिक्षित, सुशिक्षित. भुवेंद्र वन विभागात अधिकारी होता. त्याच्या आयुष्यात सर्व काही होतं, घर, नोकरी, प्रतिष्ठा. पण नव्हतं ते म्हणजे आपलं स्वतःचं मूल. पाच भावांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे भुवेंद्र आणि उषा दोघांनाही अपत्य नसल्यानं ती निराश होते. भुवेंद्र यांना वाटायचं की कोणत्या ना कोणत्या नातेवाईकाच्या मुलाला आपण दत्तक घ्यावं. पण उषा देवीचं मन वेगळंच बोलत होतं. तिनं एक दिवस नवऱ्याला सांगितलं, नातेवाईकाच्या मुलांना त्यांचे आई वडील आहेत, आपण अनाथ आश्रमातून एखादं मूल दत्तक घेऊया. ज्याचं कोणी नाही त्याचं आपण होऊ. भुवेंद्रने बायकोचं म्हणणं मान्य केलं आणि दोघंही ग्वालियरच्या अनाथालयात पोहोचले. तिथं त्यांना भेटला एक 2 वर्षांचा चिमुकला, निरागस, निष्पाप मुलगा आणि ते दोघंही त्याचे मनोमन पालक बनले. त्याचं नाव ठेवण्यात आलं दीपक, कारण तोच त्यांच्या कुलाचा दीप बनला होता. उषा आणि भुवेंद्रनं त्याला आपल्या बाळासारखं लाडाने, प्रेमाने आणि कष्टाने वाढवलं, शिकवलं आणि घडवलं. दीपक खूप हुशार होता. त्याला 10वीत 94 तर 12वीत 89 गुण मिळाले. श्योपूरहून ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर तो UPSCची तयारी करायला इंदोरला निघून गेला. त्याच दरम्यान 2016मध्ये भुवेंद्र रिटायर झाले. सगळं काही सुरळीत चालू होतं, पण 2021मध्ये अचानक हृदयविकाराच्या झटक्यानं भुवेंद्र यांचं निधन झालं. दीपक तेव्हा फक्त 21 वर्षांचा होता. मृत्यूपूर्वी भुवेंद्र यांनी दीपकलाच आपली संपत्ती आणि बँक खात्याचा नॉमिनी केलं होतं. त्यांची 16.85 लाख रुपयांची FD होती, जी दीपकला मिळाली. पण बाप मेल्यानंतर त्यानं ती तात्काळ तोडली. त्यातले 14 लाख रुपये त्यानं शेअर मार्केटमध्ये गुंतवले आणि ते सगळे पैसे बुडाले. उरलेले 2.85 लाख देखील मौज मस्ती आणि अय्याशीवर त्यानं उडवले. UPSCची तयारी करणारा हुशार दीपक आता नशेमध्ये बुडालेला होता. त्याला वाईट संगत लागली होती. इंदोरमध्ये, भुवनेश्वरमध्ये सगळीकडे तो फक्त एकच गोष्ट सांगत होता, मी अभ्यास करतोय. पण खरं काही वेगळंच चालू होतं.
त्याच्याकडचे सगळे पैसे संपले तर त्याचे डोळे आईच्या पैशांकडे वळाले. उषा देवीच्या नावावर 32 लाखांची एफडी होती, जी नवरा भुवेंद्र यांनी त्यांच्या नावावर करून ठेवली होती. त्यातही नॉमिनी दीपकच होता. त्याशिवाय श्योपूरमधील 70 लाख रुपयांचं घर देखील उषाच्या नावावर त्या नवऱ्यानं करून ठेवलं होतं. उषा अत्यंत कणखर आणि स्वाभिमानी होती. त्यामुळे ती आपल्या मुलाला समजून सांगायची. पण दीपक सतत आईवर दबाव टाकायचा, तुझी एफडी फोड, मला पैसे दे. तेव्हा त्याची आई म्हणायची, नको, हे सगळं तुझंच तर आहे. तुझ्या वाईट सवयी सोड आधी, स्वतःच्या पायांवर उभं राहा, बाबांचे स्वप्न पूर्ण कर. पण दीपक आता आईशीच भांडण करू लागला होता. घरात आईवरच हात उचलणे, तिला धमकी देणे असं सगळं त्याचं सुरू झालं होतं. मुलामध्ये असला बदल बघून उषादेवी खूपच अस्वस्थ झाली. रोजचेच भांडण, ताण, म्हणून तिनं एक निर्णय घेतला. हे घर विकून आपण आपल्या मूळ गावी म्हणजेच सबलगडला जाऊया, आपल्या माणसांमध्ये. पण दीपकला हे मान्य नव्हतं. आपण इथेच राहायचं, कुठेच जायचं नाही, तो म्हणायचा. तो स्वतःशीच आता विचार करू लागला. आई तिकडे निघून गेली तर संपत्ती कधीच आपली होणार नाही, पण जर आईच गेली तर संपत्ती आपोआप माझी होईल, मग मला कोणीही अडवू शकणार नाही. आणि तेव्हा एका आईच्या हृदयातला दीपक एका हत्येचा शैतान बनला. 6 मे 2024, सकाळची वेळ. उषादेवी रोजच्यासारखी घराच्या छतावर तुळशीला पाणी घालायला जात होती. दीपक तसाच तिच्या मागे मागे गेला आणि मधल्या जिन्यावर असताना अचानकच त्यानं तिला तिथून ढकलून दिलं. उषादेवी थेट जिन्यावर खाली आपटल्या. त्यांच्या डोक्याला जबर मार लागला, पण एवढं पुरेसं नव्हतं. दीपकनं हातात घेतली लोखंडी रॉड आणि जोरजोरात 9 ते 10 वेळा तिच्या डोक्यावर, चेहऱ्यावर वार केले. मग तिच्याच साडीनं तिचा गळा आवळला. त्याला एवढंही माहिती नव्हतं की याच आईनं त्याला अनाथ आश्रमामधून घरी आणलं होतं, स्वतःचं नाव दिलं होतं. आता आईचा प्राण गेलेला होता. दीपकनं तिचं शरीर तिच्या साडीत गुंडाळलं, बाथरूममध्ये खड्डा खणला आणि आईला तिथंच गाडून टाकलं. वर सिमेंट आणि विटा टाकून प्लास्टर करून घेतलं आणि त्यावर पाणी मारू लागला, सिमेंट सेट व्हायला पाहिजे म्हणून. त्यानंतर दुपारी 5 वाजता तो घराबाहेर गेला. समोरच्याच राहणाऱ्या मामा रामबाबू पराशर यांना त्यानं सांगितलं, आई सकाळी हॉस्पिटलमध्ये गेली होती, पण अजूनही घरी परतलीच नाही.
रामबाबूनं उषा देवीच्या पुतण्याला म्हणजेच संतोष शर्मा यांना फोन केला. त्यालाही काहीच माहिती नव्हती. रात्री 9 वाजता दीपक रामबाबूंसोबत श्योपूर कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि आईची गायब होण्याची तक्रार दिली. 7 मे रोजी दीपकनं आईच्या सामानाचा बॉक्स उघडण्याचा प्रयत्न केला, पण रामबाबू आणि भाडेकरूंनी त्याला थांबवलं. आई परत घरी येऊ दे, मग बघूया. आत्ताच आईच्या सामानाला, तिच्या कागदपत्रांना हात लावू नको. पण तरीही त्यानं कुणाचंच ऐकलं नाही. म्हणून आता शंका घरातच उठायला लागली. उषा देवीच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितलं की दीपकवरच लक्ष ठेवा, त्याचीच कसून चौकशी करा, काहीतरी गडबड आहे. दीपकने आधीही आईला मारायचा प्रयत्न केला होता. उंदीर मारण्याच्या गोळ्या त्यानं आईला खाऊ घातल्या होत्या, पण उलटी झाल्यामुळे ती वाचली होती. दीपकबद्दल अशी माहिती मिळताच पोलिसांचे चौकशीचे सूत्र दीपककडे वळाले. पोलिसांनी दीपकला विचारलं, आम्ही हॉस्पिटलजवळचे CCTV तपासत आहोत, तुझी आई दिसली का ते ओळख तू. हे ऐकून दीपक थोडासा घाबरला आणि गोंधळला सुद्धा आणि बरोबर पोलिसांच्या रडारवर आला. 9 मे 2024, 3 दिवसांनंतर पूर्ण सत्य बाहेर आलं. पोलिसांनी घरातल्या बाथरूममधला सिमेंटचा चबुतरा फोडला. आत गंध कुजत चाललेलं मृत शरीर, त्यावर साडी गुंडाळलेली, तीच उषादेवी. FSL team ग्वालियरवरून बोलवण्यात आली. पोस्टमार्टमसाठी शरीर बाहेर काढलं. आठवड्याभराचा खेळ पूर्णपणे संपला. पोलिसांनी 8 मे रोजीच दीपकला ताब्यात घेतला होता. सखोल चौकशीत त्यानं कबूल केलं, हो, मीच आईला मारलं, गाडलं, कारण मला संपत्ती हवी होती आणि ती पैसे खर्च करून देत नव्हती. त्याच दिवशी संतोष शर्मानी पोलिसांत तक्रार दिली. हत्या आणि पुरावे लपवण्याचा गुन्हा दाखल झाला. पोस्टमार्टमनंतर उषा देवींचं पार्थिव त्यांच्या पुतण्याकडे देण्यात आलं. त्यांचं अंतिम संस्कार झालं. 9 मे 2024ला उषा देवींच्या हत्येचं भीषण सत्य उघड झालं होतं आणि त्या दिवसापासून न्याय यंत्रणा कामाला लागली. एक वर्षभर साक्षी, पुरावे, FSL report, दीपकची कबुली बयान आणि नातेवाईकांच्या साक्षानंतर 23 जुलै 2025 रोजी श्योपूर जिल्हा सत्र न्यायालयात न्यायमूर्तींनी आपला निकाल जाहीर केला. आईच्या खुनाचा गुन्हा, तोही हेतू पुरस्सर, पुराव्यानिशी सिद्ध झालेला. त्यामुळे आरोपी दीपक पचौरी याला भारतीय दंडविधान कलम 302 अंतर्गत फाशीची शिक्षा ठोठवण्यात आली. कोर्टात उपस्थित असलेल्या लोकांचे डोळे पाणावले. उषादेवीचे नातेवाईक गहिवरले. 23 वर्षांपूर्वी ज्याला अनाथालयातून घरी आणलं, त्याच मुलाला आता शिक्षा म्हणून फासावर चढवण्यात येणार. मित्र आणि मैत्रिणींनो, 23 वर्षांपूर्वी एक मुलगा अनाथ होता. एक आई त्याला घरी घेऊन आली. त्याला प्रेम दिलं, त्याला घर दिलं, त्याला आयुष्य दिलं. पण शेवटी शेवटी त्याच दीपकनं आपल्या आईचं आयुष्यच अंधारात लोटलं. संस्कारांनी मोठा केलेला त्यांचा मुलगा जर संस्कार विसरतो तर दोष मात्र कुणाचा? प्रॉपर्टीच्या हव्यासापोटी जर आपल्या आईलाही मुलगा मारू शकतो तर हा समाज कुठे चाललाय? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं ते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.